श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज आपण रवाळ आणि दाणेदार तूप बनवूयात. त्यासाठी मी एक आठवडाभराची साय साठवून ठेवली होती, ती एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायची. मी फ्रीजमधून डायरेक्ट काढून घेतलेली साई आणि एका गॅसवरती पाणी गरम करायला ठेवायचं. गरम म्हणजे कोमट करून घ्यायचे पाणी. मिक्सरच्या भांड्यात जेवढी बसेल तेवढी साय काढायची आणि त्यामध्ये आपण कोमट पाणी ओतायचं आहे. जास्त गरम पण नको आहे आणि जास्त थंडही नको आहे. बोटाला सहन होईल इतकं टाकायचं. पाणी जास्त ओतायचं नाही, नॉर्मल पाणी ओतून घ्यायचं. आता मिक्सरला फिरवून बघा असं लोणीवरती येतं आहे त्याचं. आता हे एका भांड्यात काढून घेऊयात आपण. बघा लोण्याचा गोळा वरती आलेला आहे. अशा पद्धतीने आपण सगळे साई मिक्सरला फिरवून घेऊयात. बघा लोणी तसंच वरती आलेलं आहे, हे पण आपण भांड्यात काढून घेऊयात. आणि आता ह्या भांड्याला जे लोणी चिटकले ते काढण्यासाठी आपण कोमट पाणी केलेले ते मिक्सरच्या भांड्यात ओतायचं आणि ते परत मिक्सरला फिरवून घ्यायचं. म्हणजे आपल्या भांड्याला चिटकलेलं लोणी जे आहे ते सगळं निघून येईल. अशा पद्धतीने आपलं लोणी निघालेलं आहे सगळं. आता एकदा आपण हलवून घ्यायचं आहे. थोडंसं हलवलं की त्यामध्ये आपण रूम टेम्परेचरचं पाणी ओतायचं. जास्त थंडही घ्यायचं नाही आणि गरमही घ्यायचं नाही आहे. आणि हे हलवत राहायचं थोडं 2 मिनटं. आणि जो लोण्याचा गोळा वरती आलेला आहे तो एक साईडला सरकवायचा आणि राहिलेलं ताक आहे ते आपण दुसऱ्या भांड्यात ओतून काढूयात. आपल्याला टेन्शन येतं ना नेहमी की आपण ताक करायचं म्हटलं की हात खराब होते, लवकर निघत नाहीत. अशा पद्धतीनं ताक केलं तुम्ही, तूप कडवलं किंवा तूप बनवलं तर आपला हातही खराब होत नाहीत, भांडीही जास्त खराब होत नाहीत. आता आपण ताक काढून घेतले आणि सगळं लोणी एका भांड्यात जमा झाले. आता हे लोणी आपण धुवून काढूयात. 2-3 पाण्याने, जोपर्यंत पांढरं पाणी निघून जात नाही तोपर्यंत ते धुवून काढायचं लोणी. अशा पद्धतीनं मी 2-3 पाण्याने लोणी धुतले. हे मीडियम लो गॅसवरती तूप कडवायला ठेवायचं. आता आपण हे असं एकसारखं हलवत राहायचं, म्हणजे भांड्याला खाली चिटकणार नाही ते. बघा नेहमीपेक्षा जास्त तूप होतं हे असं केल्यावरती. आपली साही कशीच वाया जात नाही. आता आपल्या बेरीला ब्राऊन कलर यायला लागला आहे, तेव्हा त्यामध्ये आपण तुळशीचे 2 पानं टाकायची आणि ते हलवत राहायचं. बेरी जास्त करपवायची पण नाही आणि जास्त पांढरी ठेवायची नाही. ब्राऊन कलर आला की आपलं समजायचं की तूप बनते. तेही नसलं लक्षात येत तर जास्त फेस यायला लागला वरती की समजलं की आपलं तूप तयार झालेलं आहे. अशा पद्धतीनं आपलं तूप तयार झालेलं आहे. आता मी तुम्हाला एका भांड्यात काढून दाखवते. बघा तूप किती तयार जास्त आहे, किती सुंदर दिसते तूप. हे आत्ता केलेलं तूप आहे.
आणि मी पहिलं केलेलं तूप दाखवते तुम्हाला. बघा ते कसं रवाळ आणि दाणेदार आहे ते. अशा पद्धतीनं तूप केलं तर ते जास्त दिवस टिकतं आणि तुळशीची पानं टाकल्यामुळं तर आपल्या तुपाला कसाच वास येत नाही आणि हे तूप मुलं आवडीनं खातात. अशा पद्धतीनं आपलं गावरान तूप तयार झालेलं आहे. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.